राम हिंगणे, इयत्ता 9वी. विषय आहे अण्णाभाऊ साठे यांचे जीवन व कार्य.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्यावर आणि विचारांवर प्रकाश टाकण्यासाठी मी कुमारी ऋतुजा वाघमोडे तुमच्या सर्वांसमोर विषय घेऊन आली आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व त्यांचे सामाजिक कार्य. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्यांच्या लेखणीने समाजाला नवी दिशा दिली, ज्यांचे कार्य, ज्यांचे विचार आजही प्रेरणादायी आहेत, ज्यांचे साहित्य, ज्यांची गाणी, ज्यांचे पोवाडे आजही लोकांच्या ओठांवर आहेत. ब्रिटिश भारतातून जात असताना कोहिनूर हा हिरा आपल्यासोबत घेऊन गेले, पण आपल्या भारत मातेच्या कुशीत असे अनेक हिरे जन्मले ज्यांच्या कार्याने, प्रतिभेने फक्त भारतच नाही तर संपूर्ण जग तेजोमय केले. आणि असाच एक नररत्न म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होय. जसे हिऱ्याला अनेक पैलू असतात, तसेच अण्णाभाऊच्या व्यक्तिमत्वालाही अनेक पैलू होते. ते फक्त साहित्यिक नव्हते, तर ते एक सक्षम सामाजिक कार्यकर्ते, संघटक, नेते, पत्रकार आणि खेळाडू सुद्धा होते. त्यांच्या लेखणीने भाषा, जात, देश, प्रांत यांच्या सगळ्यांच्या सीमालयाला भेदल्या आणि भारत मातेची मान जगभरात उंच केली. म्हणून मला म्हणावंसं वाटतं, अनमोल ज्यांची वाणी प्रभावी विचारांची लेखणी, अनमोल ज्यांची वाणी प्रभावी विचारांची लेखणी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी. बर्डे गुरुजींच्या नेतृत्वाखाली 1942 साली 22 वर्षाचे तरणेबाट अण्णाभाऊ चले जाव आंदोलनात सामील होते. 1942 साली ब्रिटिशांनी अण्णाभाऊंविरोधात काढलेले पकड वॉरंट हे त्यांच्या सामाजिक चळवळीतील साक्ष व व्याप्तीचा पुरावा देते. तेव्हा अण्णाभाऊ म्हणतात, धनवंतांनी अखंड पिळले, धर्मांधांनी तसेच छळले, मगराने जणू माणिक गिळले, चोर जाहले साव. ठरवून आम्हा हीन कलंकित, ठरवून आम्हा हीन कलंकित, जन्मोजन्मी करुणी अंकित, जिने लादुनी वर अवमानित, जिने लादुनी वर अवमानित, निर्मूळ हा भेदभाव असं म्हणणारे अण्णाभाऊ जागतिक अस्पृश्यता निवारण चळवळीमधील महत्वाचा दुवा होते. 1935-36 ला मुंबई येथे माटुंगा लेबर कॅम्पमध्ये त्यांनी दलित समाजातील तरुणांना सामाजिक चळवळीत आणण्यासाठी दलित युवक संघाची स्थापना केली. 1958 साली त्यांना एका दलित साहित्य संमेलनात अध्यक्षपद लाभले. तेव्हा तेथील भाषणात त्यांनी पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती दलित कष्टकरी कामगारांच्या तळ हातावर तरलेली आहे असे ऐतिहासिक विधान करत त्यांनी जागतिक अस्पृश्यता निवारण चळवळीला आत्मभान, आत्मबळ तसेच अधिष्ठान प्राप्त करून दिले. 1958 साली संयुक्त महाराष्ट्र परिषदेत हजारो लोकांसमोर त्यांनी माझी मुंबई हे लोकनाट्य सादर केले.
याचा एवढा प्रभाव झाला की मराठी आंदोलकांना आंदोलनाहून परतताना आंदोलनाचे घोषवाक्यच भेटले. ते म्हणतात, अखेर झाली मुंबई महाराष्ट्राची, अखेर झाली मुंबई महाराष्ट्राची, परल्याची प्रल्ल्याची, लालबागच्या लढाईची आणि फाउंटनच्या चढाईची. मुंबईसह महाराष्ट्राची निर्मिती झाली, परंतु बेळगाव, कारवार, डांग, उंबरगाव सारखा मराठी प्रदेश कर्नाटकाला जोडला गेला. या विरोधात आपल्या संवेदना, विरोध, निषेध जर कोणी नोंदवला असेल तर तो फक्त अण्णाभाऊंनी. अण्णाभाऊ आपल्या कवनात म्हणतात, बेळगाव, कारवार, डांग, उंबरगावावर मालकी दुजांची, बेळगाव, कारवार, डांग, उंबरगावावर मालकी दुजांची, धोंड खंडलीची कमाल दंडलीची, धोंड खंडलीची कमाल दंडलीची. त्यांची माहिती सांगण्यासाठी माझ्याकडे शब्द अपुरे आहे, तरीही मी माझ्या परीने प्रयत्न केलाय. आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांचा, कार्याचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प करूया. त्यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र, जिथे कोणीही उपाशी राहणार नाही, जिथे कोणावरही अन्याय होणार नाही, जिथे सर्वांमध्ये समानता साधली जाईल, असे समताधिष्ठित राष्ट्र म्हणजेच महाराष्ट्र निर्माण करण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवा. कारण आपणच या देशाचे, या राष्ट्राचे भावी नागरिक आहोत. इथे बसलेला एक एक विद्यार्थी, एक एक शिक्षक, एक एक मान्यवर आपल्या देशाचा, राष्ट्राचा नागरिक आहे. जर त्यांनी ठरवलं आपल्या देशाला, आपल्या राष्ट्राला समताधिष्ठित बनवायचं, तर कोणीही रोखू शकणार नाही. दादा, दादा, ताई ऐका, तुम्ही जर ठरवलं आपल्या देशाला समताधिष्ठित बनवायचं, आपल्या राष्ट्राला समताधिष्ठित बनवायचं, कोणीही तुम्हाला रोखणार नाही, कोणीही तुम्हाला रोखणार नाही. शेवटी जाता जाता एवढंच सांगेन, शेवटी जाता जाता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या वीर साहित्यरत्नाला अभिवादन करताना एवढंच बोलेन, थाटण्या लेखन संसारा राखण्यात तुमची परंपरा, थाटण्या लेखन संसारा राखण्यात तुमची परंपरा, बळ द्यावे साहित्यवीरा, करीते वंदन लोकशाहीरा, करीते वंदन लोकशाहीरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.